तर मित्रांनो, शेअर मार्केटमधून पैसा तर सगळ्यांना कमवायचा आहे, पण ज्ञान घेण्याची जी काही तळमळ आहे ती कोणामध्येच ह्या ठिकाणी दिसत नाही. प्रत्येकजण उठतो आणि मोठ्या इन्व्हेस्टरचे पोर्टफोलिओ कॉपी करत सुटतो आणि आपलं भरमसाठ नुकसान ह्या ठिकाणी करून घेतो. तर आज देखील आज आपण एका अशाच एका स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे ज्याच्यामध्ये एका दिग्गज गुंतवणूकदाराने किंवा इन्व्हेस्टरने पैसा इन्व्हेस्ट केलेला आहे आणि ह्या स्टॉकचं प्राईस खूप चांगल्या पद्धतीने हाईक ह्या ठिकाणी झालेला आहे. एका वर्षामध्ये दोनशे पस्तीस टक्क्यांचे रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत आणि सगळ्या लोकांमध्ये ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये पैसे लावण्यासाठी ह्या ठिकाणी काय करत आहेत लोक, ह्या ठिकाणी पैसे घेऊन तयार आहेत आणि ह्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक आहेत. तर मित्रांनो, आपण ह्याविषयी चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये आपण पैसे लावायला पाहिजेत का नाहीत आणि जर लावायला पाहिजे तर कधी, कुठे आणि कसे लावले पाहिजेत ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल मी ह्या ठिकाणी चर्चा करणार आहे त्याचं नाव आहे ओम इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड. विजय केडिया नावाचे दिग्गज इन्व्हेस्टर आहेत शेअर मार्केटमधले, जे बऱ्याचशाच लोकांना माहीतच असतील. त्यांनी ह्यामध्ये एक चांगली होल्डिंग ह्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत पाचशे बहात्तर टक्क्यांचे रिटर्न दोन हजार एकवीसपासून ह्याने दिलेले आहे. चारच वर्षामध्ये पाचशे बहात्तर टक्क्यांचे रिटर्न हे खूपच चांगले रिटर्न असतात मित्रांनो. आणि पाच वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं, सॉरी एका वर्षामध्ये बघितलं तर दोनशे त्रेचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. तर मित्रांनो, कंपनी काय करते ते पण तुम्हाला मी सांगतो. कंपनी काय आहे, इंजिनिअरिंग कंपनी आहे, रिअल इस्टेट कंपनी आहे आणि एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे. म्हणजे रिअल इस्टेट कंपनी आहे असं तुम्ही से सरळ सरळ ह्या ठिकाणी म्हणू शकता. इंजिनिअरिंग्समध्ये जे काही धरण आहेत, जे काही डॅम आहेत, त्यांना hydromechanical equipments, gates, okay, hoist आणि त्यानंतर टर्नकी सोल्युशन्स म्हणजे जे काही व्हॉल्स वगैरे असतात मोठे, त्याचं हे ठिकाणी काय करते ही कंपनी सर्व्हिस देण्याचं काम करते, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं काम करते. रिअल इस्टेटमध्ये hotels, multiplex, I T parks ह्यांसारख्या मोठमोठ्या कमर्शियल आणि रेसिडेन्शियल प्रॉपर्टीज ही कंपनी डेव्हलप करण्याचं काम करते आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठमोठे डॉक्स बांधण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजे थोडक्यात एक रिअल इस्टेट कंपनी आहे असं म्हणू शकता. तर मित्रांनो, सध्या जर फंडामेंटल्सविषयी चर्चा केली, एक हजार सहाशे करोड मार्केट कॅपची असलेली कंपनी आहे, म्हणजे एक मिड कॅप स्टॉक आहे असं म्हणू शकता. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की चौतीस रुपये सॉरी चौतीसचा ह्या ठिकाणी पी आहे, म्हणजे पी सुद्धा रिझनेबल आहे. पंच्याहत्तर रुपयाची बुक व्हॅल्यू आणि एकशे सदुसष्ट रुपयांचा सध्याच काय करंट प्राईस आहे. म्हणजे स्टॉकचं जे काय व्हॅल्युएशन आहे अद्याप ही रिझनेबल आहे असं म्हणायला ह्या ठिकाणी हरकत नाही आहे. पण आपण आणखीन थोडे फंडामेंटल्स या ठिकाणी पाहूया. जर आपण नजर टाकली प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवर तर ह्या ठिकाणी बघू शकता कंपनी कधीही अद्यापपर्यंत लॉसमध्ये आलेली नाही आहे. कंटिन्युअसली कंपनी ह्या ठिकाणी काय बनवते, प्रॉफिट ह्या ठिकाणी बनवत आहे. आणि मित्रांनो, बॅलन्स शीटचा जर विचार केलात तर इक्विटी कॅपिटल ह्या ठिकाणी कन्सिस्टंट आहे, त्यामध्ये काही बदल किंवा वाढ ह्या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि रिझर्व्स मित्रांनो बघितलं तर कंपनीकडे हेल्दी रिझर्व्स आहेत, जी खूपच चांगली गोष्ट आहे रिझर्व्स असणे. आणि बॉरोईंगचा विचार केला तर मित्रांनो तर कंपनीवर सध्या चौऱ्याहत्तर कोटीचे बॉरोईंग्स आहेत मार्च दोन हजार चोवीसपर्यंत. मागील वर्षाचे बॉरोईंग्स एकशे एकोणपन्नास करोड ह्या ठिकाणी होते. तर मित्रांनो बघा, चौऱ्याहत्तर कोटीचे बॉरोईंग्स आणि सत्तेचाळीस करोडचा ह्या ठिकाणी प्रॉफिट. ओके, तर ह्या एक चांगला प्रॉफिट आहे, चांगला प्रॉफिट रेशो आहे असं मला वाटतं. अर्थातच मागची जी काही कर्ज आहेत ती फार मोठी आहेत, पण कंपनीने कदाचित आत्ता ही जी काही फायनान्शियल हेल्थ आहे ती खूप जास्त ह्या ठिकाणी सुधारलेली आहे. आणि मित्रांनो, जर विचार केला ह्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंगचा, तर प्रमोटर होल्डिंग जी आहे ती आहे साधारणतः एकोणसत्तर टक्के आणि पब्लिक होल्डिंग जर बघितलं तर तीस टक्क्यांची पब्लिक होल्डिंग आहे. एफ आय एसची एकदम किरकोळ अशी होल्डिंग या स्टॉकमध्ये आहे. तर एकंदरीत मित्रांनो फंडामेंटल्स पाहता फंडामेंटल्स ह्याचे बरे आहेत, फक्त एकच फॅक्टर सोडला तर कंपनीवर असलेले बॉरोइंग्स, जी काही कर्ज आहेत ती कंपनीने आत्ता कमी केलेली आहेत, पण फ्युचरमध्ये कर्ज वाढणार नाहीत ह्याची काहीही मित्रांनो गॅरंटी नाही आहे, कारण हा बिझनेसच असा आहे की ह्याच्यामध्ये खूप ह्यूज कॅपिटल इन्व्हॉल्व असते, त्याच्यामुळे कर्ज वाढण्याचा धोका हा कायम संभवतो. मग विजय केडिया यांनी ह्या स्टॉकमध्ये काय इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तर मित्रांनो बघा, त्यांची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती खूप जुनी इन्व्हेस्टमेंट असण्याची शक्यता आहे. साधारणतः माझ्या मते ज्यावेळेला स्टॉक हा एक बावीस तेवीस रुपयांच्या आसपास ट्रेड करत असेल तेव्हा त्यांनी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल. सो ऑलरेडी ते ह्या स्टॉकमधून कम्प्लिटली ह्या ठिकाणी काय झाले असणार आहेत, फ्री झालेले असणार आहेत. बट आपण ह्या ठिकाणी ट्रॅप होऊ वरच्या प्राईजवर. सो ह्या ठिकाणी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही इन्व्हेस्टरचा पोर्टफोलिओ कॉपी करण्या अगोदर हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा की त्याची जी एंट्री आहे त्या इन्व्हेस्टरची ती कोणत्या प्राईजवर झालेली आहे, आणि जनरली हे माहीत असणं फार जास्त अवघड आहे. ही जी काही डेटा आहे, हा ही जी काही इन्फॉर्मेशन आहे ती जनरली कोणालाही दिली जात नाही. ओके, सो बेटर वे अशा स्टॉक्सपासून लांब राहा जे न्यूजमध्ये येतात आणि कोणत्याही मोठ्या इन्व्हेस्टरने ते स्टॉक खरेदी केलेले आहेत, कारण त्याचं खरेदीचं प्राईस आणि तुमचं खरेदीचं प्राईस ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. ओके, सो त्यामुळे अशा न्यूजपासून लांब राहा आणि आपल्या पैशांचं आणि स्वतःचंसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी संरक्षण करा. राहिला प्रश्न कंपनीच्या फंडामेंटलचा, तर मित्रांनो कंपनीचे फंडामेंटल्स तर उत्तम आहे, ठीकठाकच आहेत, एकदम पण उत्तम असं मी म्हणणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या इलेक्शन इयर झालेलं आहे आणि आता बजेट येणार आहे, ज्याच्यामध्ये रिअल इस्टेट सेक्टरसाठी खूप काही नवीन नवीन ह्या ठिकाणी गोष्टी असण्याची संभाव्यता आहे. त्याच्यामुळे रिअल इस्टेट स्टॉक्स काय करतायत या ठिकाणी खूप जास्त चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी दाखवत आहेत. पण हा इव्हेंट संपल्यानंतर त्यांचं काय होईल हे आपण सांगू शकत नाही. सो मेजॉरिटी ह्या स्टॉकपासून आपण काय राहिलं पाहिजे, लांबच राहिलेलं बरं. तर मित्रांनो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.